निवडणूक स्थगितीमुळे जनतेचा रोष 20 डिसेंबर रोजी मतपेटीपर्यंत पोहोचवावा, निलंगा काँग्रेसला आमदार अमित देशमुख यांचं आवाहन. मतदानाला अवघे काही तास शिल्लक असताना अचानक स्थगित झालेल्या निलंगा नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार हमीद शेख आणि पॅनल प्रमुख तथा शहराध्यक्ष अजित नाईकवाडे यांच्यासह नगरसेवक पदाचे उमेदवार आणि काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी बाभळगाव निवासस्थानी माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांची भेट घेतली. आगामी काळात राबवायच्या प्रचार यंत्रणेसंदर्भात यावेळी सविस्तर चर्चा झाली. निलंगा नगर परिषदेची 2 डिसेंबर रोजी होणारी निवडणूक अचानक स्थगित करून ती 20 डिसेंबर रोजी होईल, असं निवडणूक आयोगाने जाहीर केलंय. या संदर्भात झालेल्या चर्चेदरम्यान आमदार अमित विलासराव देशमुख यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधला. ते म्हणाले, जनमत विरोधात असल्याचं लक्षात आल्यानंतर राज्यातील सत्ताधारी मंडळींनी निवडणूक आयोगाला सांगून ही निवडणूक स्थगित करायला लावली, अशी धारणा निलंगा शहरातील जनतेची बनली आहे. त्यामुळे जनतेतून सत्ताधाऱ्यांवर प्रचंड रोष व्यक्त होतोय. या परिस्थितीत जनतेचा रोष हा 20 डिसेंबर रोजी मतपेटीपर्यंत पोहोचवण्यासाठी सर्वांनी एकजुटीने प्रयत्न करावेत, असे आवाहन त्यांनी केले. या शिष्टमंडळात जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष अभय साळुंके, निलंगा तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष विजयकुमार पाटील, डॉक्टर सेल जिल्हाध्यक्ष डॉक्टर अरविंद भातंबरे, माजी पंचायत समिती सभापती अजित माने, पंकज शेळके, लाला पटेल, प्राध्यापक गजेंद्र तरंगे, अजित निंबाळकर, अंबादास जाधव, जिल्हा उपाध्यक्ष सुधाकर पाटील, धनाजी चांदुरे, सिराज देशमुख, प्रवीण भोसले, चक्रधर शेळके, शकील पटेल आदींसह निलंगा काँग्रेसचे विविध पदाधिकारी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.